आहे. चुली जेवणाचा आम्ही आस्वाद घेतला. अतिशय उत्तम जेवण आम्ही आत्ता जेवलेलो आहोत. त्याच्यामध्ये आम्ही मस्तपैकी छान बाजरीची भाकरी, चपाती, शेवची भाजी, त्याचबरोबर पापड, लोणचं आणि झणझणीत असा खुडा मिरचीचा ठेचा, त्याचा आम्ही जेवणाचा आम्ही आनंद घेतला. खूप छान असं जेवण होतं. जेवण झाल्यानंतर मी आता पुन्हा लाईव्ह आली. आता खूप सारी गर्दी जी आहे ती आता कमी होऊन गेलेली आहे. बरेचसे लोक चालले गेलेले आहे, त्याच्यामुळे पूर्ण हा जो स्पॉट आहे एम्प्टी झालेला आहे. पण जशी जशी संध्याकाळ होते, म्हणजे दिवस मावळतोय, तसं तसं हा जो प्लेस आहे अतिशय उत्तमरित्या असा एकदम देखण्यासारखा होतोय. तुम्ही बघू शकता आता माझ्या बॅक साईडला आहे ही डेकोरेट केलेली सायकल, साईडला ते मगाशी दाखवलेलं बटरफ्लाय, ती टाकाऊपासून टिकाऊ केलेली सायकल मुलांनी फिरवली ओढून तोडून. आणि त्याच्यानंतर कॉर्नरला आहे तिकडे हार्ट शेपचा सेल्फी पॉईंट. तर खूप मजा केली, खूप धमाल केली. आणि आता परतीच्या प्रवासाला पुन्हा एकदा घरट्याकडे आपल्याला निघायचं आहे, म्हणजे मी निघते. जर तुम्हाला देखील विकेंडचा असा एक सुरेख प्लॅन बनवायचा असेल, मैत्रिणींसोबत एन्जॉय करायचं असेल, तर नॅचरल ग्रीन फार्म हे एक असं उत्तम ठिकाण आहे की तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलीला घेऊन येऊ शकता आणि इथल्या निसर्गाचा आनंद घेऊ शकतात. तर धुळेकरांनो, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
लाईव्ह व्हिडिओ आले ते सगळं. टाकलं का मॅडम?